आज आपण वांग्याचे भरीत करणार आहोत. तर भरतासाठी वांगी आपल्याला अशी काळी मोठ्या आकाराची बघून घ्यायची आहेत आणि खूप अशी जून पण नाही घ्यायची, नाहीतर मग त्याच्यामध्ये फार असे कडक बी असतात, त्यामुळे असे घेताना नीट चेक करून घ्यायचे आणि शक्यतो बाहेरून होल वगैरे नाही ना हे सगळं चेक करूनच आपल्याला वांगी घ्यायचे आहेत, कारण आपण डायरेक्ट वांगं गॅसवर भाजणार आहोत, नंतर ते चेक करणार आहोत आतून खराब वगैरे जर असेल तर मग पूर्ण आपली मेहनत वाया जाते. त्यामुळे घेतानाच नीट व्यवस्थित चेक करून तुम्ही वांगी घ्या. तर आता वांग्याला मी छान चिरा दिलेल्या आहेत आणि तेलाचा ब्रश लावून घेतलेला आहे. तेलाचा ब्रश यासाठी लावायचा की त्याचं वरचं जे साल आहे ते भाजल्यानंतर असं पटापट सुटायला मदत होते. आणि आपल्याला छान गॅसवर भाजून घ्यायचं आहे वांगं आणि मध्यम मध्यम फ्लेमवरच भाजायचं आहे, ज्याने ते आतपर्यंत छान भाजलं जातं. आता हे वांगं चेक करून घेते की कुठे काही कीड नाही ना वगैरे, असं पूर्ण वांगं आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, मगच ते आपल्याला चॉपिंग करून घ्यायचं आहे. आणि मी असे छान चाकूने जसे चॉप करते, जसं खिमा करतो आपण तशा टाईपमध्ये. आणि मी दोन वांगी भाजून घेतलेले आहे, कारण आज आपण दोन प्रकारचे वांग्याचे भरीत बघणार आहोत. एक पटकन होणारं आहे आणि दुसरं फोडणीचं आहे. तर दोन्ही पद्धतीने त्या बघणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी पहिल्या प्रकारासाठी कांदा बारीक चिरून घेत आहे. कांदा अगदी चॉपरने जरी कट केला तरी चालेल, पण याच्यामध्ये आपण कच्चाच कांदा घालणार आहोत, त्यामुळे कांदा अगदी बारीक चॉप करा, नाहीतर मग फार मोठा मोठा तो बरेच जण खात नाहीत, मग लहान मुलं वगैरे, त्यामुळे लहानच जितका होईल तितका चिरायचा. त्याचबरोबर मी कोथिंबीरही चिरून घेत आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. एक कांदा घेतला आहे मी मध्यम आकाराचा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालायचं आहे, कमी जास्त करू शकता, पण शक्यतो कमीच घाला, कारण कांदा कच्चा घातल्यामुळे त्याचा चरका एक मारतोच तिखटपणाचा. कांदा शिजला तर तो गोड होतो, पण कच्चा खाल्ला तर तिखट लागतो, त्यामुळे तिखट तुम्ही अंदाजाने घाला आणि मीठ चवीनुसार. त्याचबरोबर हे स्मॅश केलेलं वांगं जे आहे ते मी याच्यात घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे की हा आपलं वांग्याचं भरीत तयार झालं. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कच्चा टोमॅटोसुद्धा एखादा घालू शकता, कोणाला आवडत असेल तर, नाहीतर असंच खाल्लं तरी ते सुंदर लागतं. हे तुम्ही चपाती, भाकरी, फुलका यासोबत खाऊ शकता आणि पटकन होणार आहे, त्यामुळे अगदी 10-15 मिनिटात वांगं तयार होतं. आता आपण दुसऱ्या पद्धतीचं बघणार आहोत. तर त्यासाठी ही एक माझी क्लिप स्किप झाली. तर त्यासाठी मिरची आणि लसणाचं वाटण मी करून घेतलेलं आहे आणि पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मिरची आणि लसणाचं वाटण घातलं. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा छान परतला गेला की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोसुद्धा मी एकच घेतलेला आहे, कांदाही एक घेतलेला आहे आणि वांगं देखील एक घेतलेलं आहे. सेम त्याच साईजचं वांगं होतं माझं. तर वांगं मी तसंच स्मॅश करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मिक्स करायचं आहे घालून आणि कोथिंबीर घालून परत थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं छान परतून घ्यायचं आहे. हे वांगं ऑलरेडी शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त शिजवण्याची वगैरे गरज नाही. नुसतं आपल्याला फोडणीत टाकून परतून घ्यायचं आहे. हे वांगं देखील झटपट होतं, फक्त कांदा टोमॅटो परतणे इतकाच याला वेळ लागतो. बाकी ही रेसिपीसुद्धा पटकन होणारी आहे. तर ही सुद्धा चपाती भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. मी आज वांग्याचे दोन प्रकार दाखवलेले आहेत, तुम्ही नक्की करून पहा आणि कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा.